नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहित आहे की मागच्या जवळपास अडीच वर्षापासून राज्य सरकारनं भरपूर योजना राबवल्या. त्या तरुणासाठी असतील, शेतकऱ्यासाठी असतील, महिलांसाठी असेल आणि सर्वात आताची चर्चेत जी योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या योजनेबद्दल. ती योजना आहे शेतकऱ्यांच्या फायद्याची. शेतकऱ्याच्या फायद्यासाठी राज्य सरकारनं ही राबवलेली अतिशय महत्त्वाची योजना आहे, कारण या योजनेमुळे शेतकऱ्यांना कुठलंच बिल भरण्याची गरज नाही. राज्य सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे या वर्षापासून जवळपास ज्या शेतकऱ्यांचं साडेसात एच पी पर्यंत मोटार आहे, म्हणजे कृषी पंप आहे, त्या शेतकऱ्यांना मोफत वीज, म्हणजे कुठलंच त्यांना वीज आकारण्यात येणार नाही, बिल आकारण्यात येणार नाही. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. ही योजना लागू असेल दोन हजार एकोणतीस पर्यंत, म्हणजे आता चोवीस आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणजे इतक्या वर्षापर्यंत ही योजना चालू राहणार आहे. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना शून्य रुपये बिल येणं सुरू सुद्धा झालेलं आहे. ही राज्य शासनाची खूप मोठी योजना आहे. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना राज्य सरकार सध्या राबवत आहेत. या सर्व योजनाचे शेतकऱ्यावर सकारात्मक परिणाम होतील हे मात्र नक्की. शेतकऱ्यांना थकीत बिलापासून मुक्ती मिळाल्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या बळकट होतील, यामुळे शेतीमध्ये प्रगती होईल. मोफत वीज मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात सुद्धा वाढ होईल, त्यामुळे राज्याचा कृषी क्षेत्रात मोठा बदल दिसून येईल. शेतकऱ्यांना मोफत वीज देऊन सरकारनं अन्नदात्यांना दिलासा दिलाय. राज्य सरकार शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या योजना आणत आहेत, राबवत आहेत. थोडक्यात काय तर सरकारनं जो शब्द दिला होता ते सरकार पाळताना सुद्धा दिसत आहे. त्यामुळे जनतेची महायु जनतेचा महायुती सरकारवर विश्वास आहे. सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सरकार त्यांच्या हिताचे निर्णय घेत आहेत. हे सरकार शेतकऱ्यांचं तसेच शिवरायांच्या विचारांचं रयतेचं सरकार आहे हे सिद्ध होताना सुद्धा दिसत आहे. मित्रांनो, या एकंदरीत ज्या काही योजना सध्या सरकार आणत आहेत, मागच्या अडीच वर्षापासून आणत आहेत, त्यामुळे सरकारकडे जनतेचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. तुमच्या काय भावना आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.